श्री स्वामी समर्थ. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धरतीवर आले. अनुसुयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दात भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो. यंदाच्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये बुधवार दहा एप्रिल रोजी स्वामींचा प्रकट दिन आहे. इसवी सन अठराशे छप्पनच्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. ते मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोट नगरीत प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया. शके अठराशे अठ्ठ्याहत्तर अनल नाम संवत्सरे रविवार दिनांक सहा चार अठराशे छप्पन हा होता. दत्तात्रयाचे अवतार असलेले अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा दहा एप्रिल दोन हजार चोवीस बुधवार रोजी प्रकट दिन आहे.
स्वामी समर्थ महाराज कधी आले, कुठून आले ते कोणीही जाणत नव्हतं. पण स्वामी सुत नावाचे त्यांचे एक निस्सीम भक्त होऊन गेले. त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजेलच की स्वामी कसे प्रकट झाले. तर स्वामींच्या प्रकटण्याची हकीकत अशी आहे. शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून चोवीस किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाचा एक गाव होता. त्या ठिकाणी विजय सिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ आणि भाऊजेबरोबर राहत होता. तो मुलगा कोणाही बरोबर मिसळायचा नाही. तर तिथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी दिवळी होती आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजय सिंग खिशात गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःच खेळायचा. असेच एक एक दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजय सिंगला कारण बनून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया आणि विजय सिंग रोजच्या आपल्या पद्धतीने याही दिवशी तिथे गेला गणपतीबरोबर. पण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज याने पण खेळायचे. आणि तवर सर्व गोट्या त्या मूर्तीसमोर टाकल्या व ते बोलले, बाप्पा रोज मीच तुझा डाव खेळतोय, पण आज नाही, आज तूच खेळायचं. बस इतके शब्द त्याच्या तोंडातून निघताच धरती कंपन होऊ लागली. सर्व ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काही कळेना की काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रगटणार होती आणि तिच्या आगमनाची ही सूचना होती. आणि ज्या ठिकाणी गणपतीची मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक आठ वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रगटली आणि तेच दुसरे तिसरे कोणी नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. तो विजय सिंग गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे अभिवचन देऊन ते गुप्त झाले. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की ही गोष्ट कशी काय कळली, पण ह्या गोष्टीचा उलगडा असा झाला कोकणातील हरिभाऊ म्हणजे स्वामीसूत हे अक्कलकोटला आले होते आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी. तेव्हा ते तिथे काही दिवस वास्तव्याला गेले. एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलावले, मांडीवर घेतले आणि सांगितले, आजपासून तू माझा सूत झालास. सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझा ध्वजा उभा कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले, कारण ते इथे ऐहिक इच्छापूर्तीसाठी आले होते. महाराज तर सर्व सोडायला सांगत आहेत. हे पाहून त्यांना थोडं रडू झालं. तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले, रडतोस काय? हे माझे पोट बघ, किती मोठं आहे, त्याच्यावर हात फिरव बघू. ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातील त्यांचा एक आपलाच जन्म आठवून विजयसिंग म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही तर ते स्वामीसुतच अवतार होते. आणि त्यानंतर या सर्व गोष्टींचा उलगडा झाला आणि या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली आहे. स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनी सुरू केला. ज्यावेळी स्वामीसुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगांनी स्वामींना विचारलं, स्वामी हे काय करत आहेत? त्यावेळी स्वामींनी उत्तर दिलं, माझा बळ मी सदेह त्याच्या प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव साजरा करत आहे. नाना रेखी नावाचे अहमदनगरचे स्वामी भक्त होते. ते स्वामीसुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले तर ते पिंगला ज्योतिष्य विद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच ही कुंडली बनवण्याचं काम सुरू केलं आणि काही दिवसातच कुंडली बनली. त्यातील स्वामी प्रकटण्याचा मजकूरवर प्रमाणे होता. तर ते कुंडली घेऊन स्वामींपाशी आले तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. स्वामींनी ती कुंडली भक्तांना सांगून माळ्यावर टाकायला सांगितले आणि परत स्वामींनी ती कुंडली आणण्याची आज्ञा केली. तेव्हा त्या कुंडलीवर हळद, कुंकू, अक्षदा, तुळस, फुले वगैरे वाहून सर्व देवांनी त्या कुंडलीची जणू पूजाच केली होती. ही कुंडली पाहून स्वामी खूप आनंदी झाले. त्यांनी नानांचा उजवा हात हातात घेऊन आपल्या हातात ठेवला. स्वामी ती कुंडली पाहून खूप खुश झाले. त्यांनी नानांचा उजवा हात हातात घेऊन आपल्या हातात ठेवला आणि त्यांच्या हातावर विष्णुपद उमटले. स्वामींचे आत्मलिंग आणि ते त्यांच्या हयातीपर्यंत होते त्यांच्या हातावर. याचाच अर्थ स्वामींनी वरील कुंडलीला प्रत्यक्षरित्या स्वामीसुतांनी मांडलेल्या स्वामींच्या प्रगट दिनालाच मान्यता दिली होती. त्यांचा प्रसाद म्हणून नाना रेखींच्या हातावर विष्णुपद उमटले आणि आजही ही कुंडली स्वामींच्या अहमदनगरच्या मठात आहे. स्वामी महाराज कर्दलीवनात योग्यांना मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते जगात वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव, ओळख लपून चंचल भारती, दिगंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्यरत होते. तर श्री नृसिंह सरस्वतींच्या रूपाने जगाचा उद्धारही केला. पुढे नृसिंह सरस्वती कर्दळीवनात गुप्त झाले. तेथे त्यांनी तीनशे वर्ष तपश्चर्या केली. बराच काळ समाधीत गेल्यामुळे त्यांच्याभोवती प्रचंड वारूळ निर्माण झाले होते. एका प्रचंड वृक्षाच्या खाली एक लाकूड तोड्या लाकडे तोडण्यासाठी तेथे आला होता. आपणास भरपूर लाकडे मिळतील या हेतूने त्याने त्या झाडावर आपला कुऱ्हाडीचा घाव घातला व लाकडे तोडावयास सुरुवात केली.
त्याचा एक घाव चुकून वारुळाला लागला. त्या क्षणी त्या वारुळातून रक्ताची एक चिळकांडी उडाली. ते पाहून लाकूडतोड्या घाबरला. क्षणभर त्याला काय करावे हे सुचेना. लाकूडतोड्याने त्या अवस्थेतच वारुळाची माती लगेच उपसण्यास सुरुवात केली. तो एक तेजपुंज ऋषी त्या वारुळात आसन घालून बसलेला होता. त्याच्या तेजाची प्रभा सर्वीकडे पसरली होती. त्या ऋषीच्या मांडीतून भळाभळा रक्त वाहत होते. हे अघोरी कृत्य आपल्या हातून घडले व आपण पापाचे धनी झालो. आता हे ऋषी आपणास नक्कीच शाप देतील असा विचार त्याच्या मनात आला. तो दुःखवेगाने रडू लागला. तेव्हा ऋषींनी आपली समाधी विसर्जित केली व लाकूडतोड्याकडे मंदस्मित करीत ते ऋषी पाहू लागले. तेव्हा लाकूडतोड्या लगेच धावत पुढे आला. त्याने ऋषींचे पाय धरले. तो ऋषी म्हणजे नृसिंह सरस्वतींचाच अवतार श्री स्वामी समर्थ म्हणून प्रकट झाले होते. तो लाकूडतोड्या वारंवार स्वामींची क्षमा मागू लागला. पायाशी लोळण घेणाऱ्या त्या लाकूडतोड्या स्वामींनी मोठ्या प्रेमाने उठवले. स्वामींचा स्पर्श होताच त्याच्या अंगातून वीज सळसळली. स्वामी म्हणाले, तुझ्याकडून माझी समाधी भंग पावली व मी प्रकट झालो. तू महान पुण्यवान आहेस. तुझे परमकल्याण होईल. स्वामींनी लाकूडतोड्याच्या मस्तकावर हात ठेवला. त्या क्षणी त्याला अपूर्व ज्ञानप्राप्ती झाली. लगेच त्याने स्वामींचे चरण धरले व त्याच्या अश्रूंनी स्वामींच्या चरणांना अभिषेक केला. दत्तात्रयांचा तिसरा अवतार श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रगट झाला होता. ते अंधारातले गडद अरण्य स्वामींच्या तेजमय प्रकाशाने उजळून निघत होते. स्वामींच्या मुखातून शब्द आले, दत्तनगर मूळ पुरुष वडाचे झाड मूळ मूळ. हे शब्द बोलून स्वामी तेथून पुढील प्रवासास निघाले. तो लाकूडतोड्या श्री स्वामींकडे पाहत होता. तेव्हा त्याच्या लक्षात.